दोन हजार पंधरा साली माझा एक खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. नाही, दचकू नका, पण ॲक्सिडेंट असा झाला, मी सोळा फुटावरनं खाली पडले आणि सोळा फुटावरनं खाली पडले म्हटल्यावर कमरेपासून पूर्ण लुळी पडले होते. आणि जेव्हा मला म्हणजे ॲम्ब्युलन्सला फोन केला, डॉक्टरांना फोन केला, माझ्या फॅमिली डॉक्टर्सना मीच फोन केले आणि त्यांनी ते ऑपरेशन थिएटर आणि सगळं घेतलं. जेव्हा तर ते म्हणले, श्वेता तू चालू नाही शकणार ह्याच्या पुढे. तर त्यावेळेला जो काही धक्का बसला होता मला की मी लुळी झाली आहे, ही भावना पचवायला खूप कठीण असते, खूपच कठीण असते. पण मी त्याही वेळेला मला अगदी चांगलं आठवतं की मी धैर्य दाखवलं आणि डॉक्टरांना म्हटलं की मी जगणार आहे ना, एवढंच मला सांगा, मी जगणार असेन आणि माझ्या मेंदूला जर सेन्सेशन्स असतील कायम राहणार तर मी पुढे याच्या पुढचा अजून लढा देईन. नमस्कार, माझं नाव श्वेता इनामदार, एस ए इनामदार हा आमचं फर्मचं नाव आहे आणि रेडीमेड मॅचिंग ब्लाऊज ही आमची कॉन्सेप्ट आहे. गेली चाळीस वर्ष आम्ही या व्यवसायात आहोत. माझं शैक्षणिक पात्रता म्हणाल तर पी जी इकॉनॉमिक्समध्ये मी केलं. त्याच्यानंतर मी दिल्लीला होते आय एससाठी, आय एसची परीक्षा दिली. पहिल्यापासूनच टॉपर होते, त्यामुळे शाळा कॉलेजेसमध्ये पण टॉपर होते आणि ध्येय आधीपासूनच उद्दिष्ट फिक्स होतं की मला आय एसला जायचं आहे. आणि अचानक वडील वारले आणि एकदा वडील वारल्यावर त्यांच्या नावावर व्यवसाय होता, एस ए इनामदार त्यांचंच नाव आहे. आणि त्यावेळेला मी मोठी, भाऊ लहान, भाऊ माझ्यापेक्षा मोठा आहे पण तो डाऊन सिंड्रोम आहे, बहीण लहान. आणि मग व्यवसायात येणाऱ्या अनेक अडचणी आणि खडतर प्रवास तिथनं सुरू झाला. आणि वय माझं तेव्हा अवघं एकोणीस वय होतं. आणि मग शिक्षणाला रामराम करूनच दिल्लीला होते मी आय एसच्या परीक्षेसाठी, एंट्रन्स एक्झाम पण दिलेली होती. पण मग ते सगळं सोडून परत पुण्याला यावं लागलं. तेव्हा आमचं पुण्यात छोटेखानी एक दुकान होतं आणि वडिलांनी एअरफोर्समधनं व्ही आर एस त्या काळी घेऊन एकोणीसशे एकोणऐंशी साली त्यांनी व्ही आर एस घेतली होती आणि मग त्यांनी हा व्यवसाय सुरू केला होता. त्यामुळे वडील वारल्यानंतर आता हा व्यवसाय काय, दुकान राहणार नाही राहणार, सगळं रसातळाला गेलेलं होतं. आणि घरातला करता पुरुष गेला की तुम्हाला माहिती आहे की अशा वेळेला कोणीच साथ देत नाही आणि मग आपल्याला सगळं बळ एकटावून कोणाला तरी उभं राहावं लागतं. आणि मग सगळे घाव झेलायला मी होतेच त्यावेळेला. आणि अशा वेळेला नातेवाईक साथ कमी देतात, लोकही लांबून सल्ले देत असतात. आणि आपला मलाही माझं वय लहान असल्यामुळे नक्की कळत नव्हतं की व्यवसाय हा करू का माझं शिक्षण करू. आणि घरातली परिस्थिती अशी होती की आता करायचं काय, म्हणजे कुठल्या गोष्टीकडे जाऊ. आणि त्यावेळेला अशी परिस्थिती होती की ग्लोबलायझेशनचं अजिबात वारं नव्हतं. त्यामुळे आहे ते दुकान. मग मी शेवटी निर्णय एकदा मनाने घेतला की जो निर्णय मी घेणार आहे, जे काही करणार आहे ट्रायल एरर बेसिसनी, तो निर्णय चुकीचा असला तरी माझाच असेल, बरोबर असला तरी तो माझाच असेल. आणि असं हे करून मी व्यवसायात वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी उतरले. काहीही बाकीचं बॅकग्राऊंड नव्हतं, कारण आपल्याला शाळा कॉलेजेसमध्ये व्यवसाय कसा करायचा किंवा व्यावसायिक मार्गदर्शन हे अजिबात शिकवलं जात नाही.
आणि शिक्षणाला शिक्षण सोडून दिलेलं होतं. भा बहिणीचं शिक्षण सुरू होतं. भावाची अशी अवस्था होती की त्याला धड कळत नव्हतं, बाबा नाही आहेत म्हणजे नक्की काय झालं हे त्याला समजणं इतका तो त्याला शक्य नव्हतं समजणं. आईच्यावर तर आभाळच कोसळलं होतं. आणि अशा परिस्थितीत सगळं एकदम अंगावर माझ्या जबाबदारी आली, पण ती बाबांच्या आशीर्वादाने, देवाच्या कृपेने मला ती पेलता आली. ट्रायल एरर करतच मी या व्यवसायात उतरले. चेक कसा साईन करायचा, क्रॉस चेक म्हणजे काय, रजिस्टर रेडी कसं करायचं, बेरर चेक काय असतो, हीही कल्पना नव्हती. बँकेत जायचं ना म्हणजे मला खूप भीती वाटायची. दहावीची परीक्षा देणं एक वेळ सोपं आहे, पण बँकेत जायचं म्हणजे पोटात गोळा यायचं. काय बँकेची लोकं बोलायचे खरंच कळायचं नाही त्यावेळेला. आणि त्यावेळेला वडिलांचं अकरा लाखाचं कर्ज होतं आणि हे कर्ज आता कसं उतरवायचं, काय करायचं, कारण बँक पुढचं लोन द्यायला तयार नव्हती. अगेन स्टॉक ते लोन असलं तरी पण पहिलं आमचं कर्ज फेडा मगच तुम्हाला पुढचं कर्ज देऊ. अशा वेळेला अनेक जणांचा दुकानावर डोळा होता. त्यामुळे अनेक राजकीय नेते, गुंड वगैरे वगैरे अशा अनेक त्रासातनं पुढे जायला लागलं, सगळ्यांना समर्थपणे पेलत. आणि दुसरं म्हणजे असं असतं की ही एकोणीस वर्षाची मुलगी आहे, ही काय व्यवसाय करणार आहे, ही काय करू शकेल, या अडचणी मला खूप सामोरं जायला लागलं. प्रत्येक वेळेला एक मुलगी, एक महिला म्हणून स्वतःला प्रत्येक वेळेला मला प्रूव्ह करत बसावं लागलं. अर्थात ते करत असताना माझ्या बहिणीचा चांगला पाठिंबा होता, आईचा चांगला पाठिंबा होता. हळूहळू त्याही सावरत होत्या, मला व्यवसायात मदत करत होत्या. त्यामुळे मी व्यवसाय करत करत कोर्ट, कचेरी, पोलीस स्टेशन असं सगळीकडे करत करत लढाई देत देत सेल्फ मेड ज्याला म्हणतो तशी मी आज तुमच्यासमोर सगळ्यांसमोर उभी आहे. आणि आता I S सोडल्याची खंत नाही वाटत, पण त्या वयात असं वाटायचं की आपण I S झालो असतो तर, असं वाटायचं. पण असं करत असताना मग बाबा वारल्यामुळे दुकानातला पहिला सगळा जो स्टाफ, कामगार वर्ग होता ते सगळे सोडून गेले, ड्रायव्हर सोडून गेला, आमच्या अगदी दो एक सोडून दोन गाड्या होत्या त्या विकाव्या लागल्या. म्हणजे अशी वेळ आली की अगदी एकदा जेवायचं आहे, भावाची औषधं सांभाळायची आणि बाकीचे घर खर्च सांभाळायचे आणि देणी जी आहेत ती द्यायची. आणि अशा परिस्थितीत खूप गोष्टींना म्हणजे स्वतःला निर्णय घ्यायला लागतात. स्वतःला निर्णय घेण्याची क्षमता माझी तिथे वाढली की तेव्हा मी शिकत गेले की निर्णय घ्यायचा तो कसा घ्यायचा आणि लोकांना सामोरं कसं जायचं. चुकला तरी निर्णय आपला, हे मी पहिल्यापासून मनाला समजावत बजावत आले. तेव्हा मी घाबरले असते तर आज कदाचित तुमच्या सगळ्यांसमोर उभी नसते राहिले. आणि असं करत मग पुण्याचं दुकान सावरलं. साधारण आपल्याकडे लग्नाची लग्नाचं वय झालेल्या मुलीकडे एक वेगळ्या ह्यानी बघतात की अजून किती दिवस इथे सांभाळणार. मग ठाण्याहून स्थळ आलं शेखर जोशींचं. त्यांच्याशी विवाह करण्याच्या आधी मी त्यांना एकच अट, म्हणजे अट म्हणण्यापेक्षा मी एकच गोष्ट त्यांच्यासमोर मांडली की म्हटलं माझं पहिलं लग्न माझ्या व्यवसायाशी लागलेलं आहे, त्यामुळे तुमच्याशी होईल ते माझं दुसरं लग्न असेल, जर तुम्हाला हे मान्य असेल तरच आणि तरच मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे.
त्यांना ती अट मान्य होती, त्यांनी तो पाठिंबा दिला की मी व्यवसाय करण्यासाठी मला पुण्याला जायला लागायचं रोज, मी डेली अपडाऊन करायचे ठाण्याहून पुण्याला, तेव्हा कल्याणला गाड्या थांबायच्या सगळ्या. त्याही अडचणींवर मात करून नंतर अशा प्रकारे ठाण्यात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मी दुसरी ब्रांच सुरू केली. ती सुरू करणं पण इतकं सोपं नव्हतं, कारण पुण्यात एक बॅकग्राऊंड झालेलं होतं, जरी गुडविल त्याचं बिझनेसचं असलं तरी इकडे परत नव्याने कन्सेप्ट सुरू करायची होती आणि तयार ब्लाऊज मिळतात हे फिटिंगला उत्तम बसतात हे मुंबईतील महिलांना समजावून सांगणं थोडंसं कठीण होतं. पण त्याच्यातही मग मी प्रदर्शनाद्वारे वेगवेगळ्या प्रिंट मीडियांना जाहिराती देऊन वेगवेगळ्या ठिकाणी प्रदर्शनं, किटी पार्टीज अशा ठिकाणी जाऊन या कन्सेप्टचा प्रचार आणि प्रसार केला. आणि मग हळूहळू ठाण्याचा ठाण्याची घडी बसत गेली. सेकंड लाईन मी तयार केली, त्याच्यात माझ्या सगळ्या स्टाफला उत्तमोत्तम मला मी जे शिकत आले ते सगळं त्यांना शिकवायचा प्रयत्न केला. आज असं आहे की मी सेकंड लाईन तयार करून झालेली आहे, लिगसी बिझनेसची पास ऑन केलेली आहे. त्यामुळे व्यवसायात मी जरी तिथे काउंटरला नसले तरी अडत नाही, त्या व्यवस्थित मॅचिंग्स दाखवू शकतात महिलांना, सगळे ग्राहक वर्ग खुश आहे आणि त्यामुळे एस ए इनामदार हा ब्रँड झालेला आहे. आणि मग तिसरं स्वस्त बसवत नाही, रक्तगट बी पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे पुढे काहीतरी हवं आहे. आणि मग असं करत असताना तिसरी ब्रांच दादरमध्ये सुरू केली. आता एक मराठी व्यावसायिका आणि दादरमध्ये तिसरी ब्रांच, ती सुद्धा स्वामी समर्थ मठाच्या गल्लीत आम्ही सुरू केली. तिथेही खूप चांगला रिस्पॉन्स आहे. दोन हजार दहा साली ही सुरू केली. पण आजही एक खंत मनात वाटते की जेव्हा कोणी येतात काउंटर्सवर विचारायला, तुमचं पुण्याचं आणि ठाण्याचं बंद झालं का हो, अशी मानसिकता का असते हे मला आजही कळलेलं नाही आहे की का असा विचार नाही करत की पुण्यात पण चालू आहे, ठाण्यात पण चालू आहे, दादरला पण शोरूम्स आहेत, अजूनही पुढे वाढणार आहे. पण अशांना आम्ही हसून दुर्लक्ष करतो की नाही सगळीकडच्या शोरूम्स चालू आहेत. असं करत असताना मग मी जेव्हा ह्या प्रकारे पुणे ठाणे दादर झालं, मग पुढे काय, मग वेगवेगळ्या नाटकांना आम्ही ब्लाउजेस पुरवतो, सिरियल्सना, मराठी मालिकांना बरेचसे ब्लाऊज जातात, बऱ्याच सेलिब्रिटीज आपले कस्टमर्स आहेत. त्याच्यात वंदना गुप्ते, पद्मजा फेणाणी जोगळेकर, प्रिया बापट, चिन्मयी सुमित अशा अनेक आहेत, सीमा देशमुख, ह्या अगदी रेग्युलर येणारे आमच्या कस्टमर्स आहेत आणि सर्व महिला वर्ग या माझ्यासाठी सेलिब्रिटीज आहेत. हे करत असताना लक्षात आलं की ब्लाऊज, readymade blouse ही कन्सेप्ट खूप चांगली चालणार आहे, ह्याला खूप मागणी आहे, कारण जोपर्यंत साड्यांची दुकानं आहेत तोपर्यंत ब्लाऊजला मरण नाही. आणि असं करून मग मी दोन हजार पंधरा साली यू एसला गेले, तिकडे कन्व्हेन्शनमध्ये भाग घेतला, तिथे प्रदर्शनातनं भाग घेतल्यावर लक्षात आलं की इनामदार पुण्याचे का, असं अनेक महिलांनी विचारून त्यांनी आनंदाने तिथे आम्हाला उत्तम प्रतिसाद दिला ब्लाउजेसला. हाच प्रकार ऑस्ट्रेलिया, जपान अशा ठिकाणी झाला. मग आम्ही ऑनलाईनमध्ये व्यवसायात आलो. पण मंडळी, हा प्रवास सांगताना जेवढा सोपा वाटतो तेवढा नसतो नाही, कारण व्यवसाय म्हटलं की अनेक अडचणी दिवसागणिक येतात, एक एक मिनटा मिनटाला अडचणी येतात आणि त्या फेस करत जाणं आणि त्याच्यावर प्रत्येक ह्याच्यावर मात करणं हाच व्यवसायातला खरा खरा चॅलेंज हाच असतो.
आणि मग अशा दृष्टीने जेव्हा प्रोडक्शनची, आता माझ्याकडे पंधरा महिला आहेत ज्या शिवणाऱ्या आहेत आणि पंधरा जणी ज्या आहेत त्या स्टे सेल्स काउंटर आहेत. तिन्हीकडे ज्या महिला वर्ग आहे शिकवणाऱ्या आणि काउंटर सेल्स अटेंड करणाऱ्या कस्टमर्सना, अशा मिळून तीस महिला आहेत. मग लक्षात आलं की आता आमची प्रोडक्शन कॅपॅसिटी वाढली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही विचार करतोय की आम्ही पुढे फ्रँचायसी द्यायची वेगवेगळ्या, म्हणजे भारतभर, हा भारतभर नाही देशाबाहेर पण हा ब्रँड पोचला पाहिजे. एस ए इनामदार हे बा जगात सगळीकडे नाव झालं पाहिजे. आणि मग त्याच्यामुळे मग फ्रँचायसीज देणं, होलसेलनी माल सप्लाय करणं, ह्या गोष्टी हळूहळू सुरू केला. वेगवेगळ्या कॉर्पोरेट सेक्टर्सना आम्ही ब्लाउजेस सप्लाय करतो. केटरिंगचे काही ऑर्डर्स असतात जिथे आम्हाला शंभर पीसेस एकाच रंगाचे पाहिजे, ते करतो. कारण आणि मेन कसं असतं की आपलं सगळं जे ब्लाउजेसचं स्टिचिंग असतं हे सगळं ताग्यातनं कटिंग्स होतात. त्यामुळे एक आणि दोन पीस असं आपण बनवत नाही, एका वेळेला मिनिमम वीस मीटर पंचवीस मीटर असं काम चालतं. त्यामुळे महिलाही खुश असतात, कारण परफेक्ट फिटिंग देणं एखाद्या महिलेला न बघता ही आमची यू एस पी आहे. आणि त्यामुळे मालिकांनासुद्धा आम्ही ब्लाऊज देताना नुसतं त्यांचे फोटोज पाठवतात आणि त्यानुसार आम्ही त्यांना ब्लाउजेस सप्लाय करू. कित्येक साड्यांना कुठले ब्लाऊज घालायचे हे महिलांना माहिती नसतं, त्याचाही त्याच्याहीबद्दल मी मार्गदर्शन करत असते. आमची वेबसाईट आहे W W W Inamdar blouse dot com, Facebook page आहे एस ए इनामदार, तोही आपण बघा, लाईक करा. आणि ह्या ह्याच्यात प्रत्येक ह्याच्यात वेबसाईट जर आपण बारकाईने सगळ्यांनी जर बघितली तर त्याच्यात मी प्रत्येक साडीसाठी कुठला ब्लाऊज शोभेल आणि कुठला शोभणार नाही ह्याची डिटेल माहिती दिलेली असते. कारण जेव्हा मी कपडा खरेदीला स्वतः जाते तेव्हा मी एक स्वतःला महिला ग्राहक म्हणून आधी समजते की मी ग्राहक आहे, आणि जर ग्राहक आहे आणि मलाही जर गोष्ट भावली, हे जर ब्लाऊजमध्ये हे हे हवं आहे, तर ती गोष्ट महिला म्हणून मी जर मला जर ग्राहक म्हणून आवडते तरच मी ती बनवायला घेते. कारण एक ब्लाऊज बनवतानाचा जो कालावधी असतो तो मिनिमम पंधरा दिवसाचा असतो, डिझायनर ब्लाऊजसाठी साधारण तीन आठवड्याचा कालावधी असतो. आणि जे काही आमचे दर असतात ते अगदी माफक असतात, कारण आम्ही होलसेलनी ब्लाउजेस होलसेलनी बनवतो, त्यामुळे रिटेलचे रेट्स लावताना पण तो विचार केलेला असतो की हे महिलांना परवडणारा रेट हवा आहे. आणि एवढ्या सगळ्या व्हरायटीज महिलांना जेव्हा आम्ही देतो, सत्तर ते ऐंशी पॅटर्न्स ब्लाऊजमध्ये देतो, वेगवेगळे साईज देतो, पाच हजार कलर्स आम्ही त्याच्यात सप्लाय करतो. त्यामुळे हा एक मोठ्या प्रकारचा आता दुकानापासून उद्योगात रूपांतर करण्यात मी आपल्या सगळ्यांच्या आणि माझ्या ग्राहकांच्या सहकार्यामुळे यशस्वी झाले. आणि ह्याचमुळे मला अनेक पुरस्कार मिळालेत आत्तापर्यंत. महाराष्ट्र चेंबर, सॅटर्डे क्लब, उद्योगश्री, आत्तामध्ये सॅटर्डे क्लबचा बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड, त्याच्या असे बरेच अनेक उद्योग मैत्रिणीचा आत्ता रिसेंटली पुरस्कार मिळाला. त्यामुळे हा हे माझं एकटीचं काम नाही आहे, हे सगळं आमचं टीमवर्क आहे. आणि म्हणून अनेक ठिकाणी बोलवतात, भाषण द्यायला बोलवतात, आणि तुम्ही हे सगळं करत असताना अनेक येणाऱ्या अडचणी तुम्हाला फेस करायच्या असतात. पण मी जेव्हा लहान असताना विचार केला की माझं ब्लड ग्रुप बी पॉझिटिव्ह आहे आणि मी बी पॉझिटिव्ह याच्यातच सगळीकडे हाच क्रायटेरिया सगळीकडे वापरणार. अशा वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा आमंत्रणं देतात तेव्हा त्यांचे अनुभव कथन करा, तुमचे व्यवसाय म्हणून कशा उद्योजिका म्हणून तुम्ही पुढे आलात, हे अनेक ठिकाणी विचारलं जातं. तर मला असं एक प्रा प्रामुख्याने वाटतं की एक महिला म्हणून आपण कुठलं कारण देऊ नये कधीही व्यवसायात. जर आपण म्हणतो एकीकडे की पुरुषाबरोबर पुरुषाबरोबर बरोबरी करतोय आपण, तर महिला म्हणून आपण कुठलंही कारण न देता धडाडीने पुढे जावं. जो पण निर्णय घ्यायचा आहे व्यवसायाशी रिलेटेड तो घ्यावा, स्वतःचा स्वतः निर्णय घ्या. वाचन भरपूर करायला पाहिजे. फायनान्सच्या रिलेटेड काही गोष्टींचं अपडेशन्स असतात. हल्ली हातात सगळ्यांच्या स्मार्टफोन्स आहेत, त्यामुळे खूप सोप्या झाल्यात गोष्टी. आणि एकमेकांशी जर चर्चा केली तर नक्की उत्तरं मिळतात ह्याच्यातनं. आणि असं करत असताना मी एकदा पुण्याच्या एका संस्थेत, दे आसरा म्हणून संस्था आहे, तिथे आता मी मेंटरशिपचे कार्यक्रम करते. त्यांनी मला अपॉइंट केलं आहे मेंटॉर म्हणून. आणि असं करत असताना M C E D, MITCON, Canara bank अशा वेगवेगळ्या पॅनल्सवर मी आहे, जिथे मी शिकवते की उद्योजकता म्हणजे काय. आणि नुसताच उद्योजकताचे एक टिपिकल काही पॉईंट्स असतात असं न करता वेगवेगळ्या ठिकाणी मार्गदर्शन करायचं की मला आलेल्या ज्या काही व्यवसायात अडचणी आहेत त्या निदान पुढच्या पिढीला तरी येऊ नयेत, अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यातनं मी व्यावसायिक मार्गदर्शन पण करत असते. वेगवेगळ्या ठिकाणी डॉक्टर्स वगैरे सल्ला दे, म्हणजे डॉक्टर्ससुद्धा मला काही ठिकाणी आमंत्रित करतात. डॉक्टरनी आमंत्रित करायचं कारण तुम्ही म्हणाल की डॉक्टर्स का आमंत्रित करतात, तर ह्याचं एक महत्त्वाचं मुख्य कारण म्हणजे दोन हजार पंधरा साली माझा एक खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. न खाली पडले आणि सोळा फुटावरनं खाली पडले म्हटल्यावर कमरेपासून पूर्ण लुळी पडले होते. आणि जेव्हा मला म्हणजे ॲम्ब्युलन्सला फोन केला, डॉक्टरांना फोन केला, माझ्या फॅमिली डॉक्टर्सना मीच फोन केले आणि त्यांनी ते ऑपरेशन थिएटर आणि सगळं घेतलं. जेव्हा ते म्हणले, श्वेता तू चालू नाही शकणार ह्याच्या पुढे. तर त्यावेळेला जो काही धक्का बसला होता मला की मी लुळी झाली आहे, ही भावना पचवायला खूप कठीण असते, खूपच कठीण असते. पण मी त्याही वेळेला मला अगदी चांगलं आठवतं की मी धैर्य दाखवलं आणि डॉक्टरांना म्हटलं की मी जगणार आहे ना, एवढंच मला सांगा, मी जगणार असेन आणि माझ्या मेंदूला जर सेन्सेशन्स असतील कायम राहणार तर मी पुढे याच्या पुढचा अजून लढा देईन, पण तुम्ही मला फक्त एवढं कुठलीही खोटी आशा देऊ नका मला. आणि डॉक्टर म्हणले की नाही, तुझं ऑपरेशन झाल्यावर तू व्हीलचेअरवर जाणार, तू चालू नाही शकणार श्वेता याच्या पुढे. आणि हे सगळं ऐकत असताना एकीकडे रडत होते आणि त्यावेळेला म्हटलं, अरे माझा तो बी पॉझिटिव्ह रक्तगट जो आहे तो उफाळून बाहेर आला की कुठे गेला तुझा तो रक्तगट, आहे तुझ्यात अजून. तर त्यामुळे ही लढाई मी लढले. कमरेपासून मी खाली पूर्ण लुळी पडले होते. सेन्सरी नर्व्स माझ्या काम करत नाहीत, मोटर नर्व्स काम करतात आणि मी अंदाजे चालते, अंदाजे सगळी कामं करते. पायात चपला आहेत नाही हे मला काहीही कळत नाही, पण मंडळी मी आज तुमच्यासमोर उभी आहे.
तुम्हाला जर ह्याच्याबद्दल डिटेल्स खरंच बघायचे असतील तर यूट्यूबवर नक्की जा, श्वेता इनामदार टाईप करा आणि माझे असंख्य इंटरव्ह्यूज त्याच्यावर आहेत, तुम्ही तेही बघू शकाल. तर हा झाला एक प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येत असतात आणि म्हणून मला डॉक्टर्स बोलवतात की श्वेता ये आणि जरा पेशंट्सना समजावून सांग की एक पॅराफ्लेजिक पेशंट काय काय करू शकतो. आणि दोन वर्ष जेव्हा कॉटवर पडून होते, काही करता येत नव्हतं, कॅथिटर घेऊन जेव्हा मी चालायला लागले तर ती सगळी काठी घेऊन असं मी सगळीकडे मिरवत जायचे आणि लोकांची ज्या काही प्रतिक्रिया चांगल्या वाईट सगळेच अनुभव आले, त्याच्यातनं खूप काही शिकले. नजरेची भाषा त्याच्यातनं शिकले की आपल्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन कसा असू शकतो. कोणी लंगडी म्हणून हिणवलं तर कोणी अरे या या बसा म्हणून पण स्वागतही केलं. पण मला कोणाची सहानुभूती नको होती, मला फक्त सगळ्यांची एन्करेजमेंट हवी होती की मी तुमच्यातलीच एक आहे. काहींनी दिली, काहींनी डावलली ती, पण ठीक आहे, ह्याच्याही पुढे हा प्रवास असाच चालू राहणार आहे. आणि म्हणून कुठलंही संकट आलं तरी मागे हटायचं नाही. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी फिरायचे. हे मी मनाशी वाक्य जे शाळेत शिकले होते हे कायम स्वतःला हे करते. आणि मी एका सैनिकाची मुलगी, कारण बाबा एअरफोर्समध्ये होते, त्यामुळे ते जे काही परिणाम, जे काही प्रश्न येतात आयुष्यात, चढ उतार इथनं पुढे पण येणार आहेत. Life is not easy. त्यामुळे हे सगळं करतच करत करतच पुढे जायचं आहे. आणि ह्या सगळ्यात मी माझ्या स्टाफला पण याच गोष्टी सांगत असते, शिकवत असते की हार मानू नका, कुठेही नाही म्हणू नका, कारण कुठल्या कामातनं कधी त्याच्यातनं होकार येईल, रूपांतर वेगळ्या ह्याच्यात होईल, हे आपल्याला खरंच सांगता येत नाही. त्यामुळे रक्तगट पॉझिटिव्ह असो अगर नसो, तुमचा ॲटिट्यूड शंभर टक्के पॉझिटिव्ह ठेवा, तुम्हाला यश नक्की मिळेल. तुम्हाला यशाच्या मागे कुठेही धावायला लागत नाही. आणि जे जे तुम्हाला आपल्या बाजूलाच संधी असतात, आजूबाजूलाच फिरत असतात, त्यामुळे त्याच्यातनं तुम्हाला संधी मिळत जाते. माझा जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा जी जिंदगी मिलेगी दोबारा या कार्यक्रमातनं मी गेली आणि आज सायनला जे पॅराफ्लेजिक फाउंडेशन आहे तिथे त्यांच्या मी पॅनलिस्टमध्ये आहे, जिथे मी जाऊन मोटिवेशन देते. तर कुठला ॲक्सिडेंट कुठून कुठे गेला आणि काय झालं बघा. सो अशा गोष्टी असतात. त्यामुळे मला तेच म्हणायचं आहे. आणि एस ए इनामदार म्हणजे रेडीमेड मॅचिंग ब्लाऊज आणि रेडीमेड मॅचिंग ब्लाऊज म्हणजेच इनामदार, एवढं लक्षात ठेवा. आमची वेबसाईट व्हिजिट करा W W W Inamdar blouse dot com. आमचा फेसबुक पेज पण आहे एस ए इनामदार, तोही लाईक आणि फॉलो करा. आणि नव्या युगातील नवी नारी, वेळ नाही काम भारी, एस ए इनामदारांचे रेडीमेड मॅचिंग ब्लाऊज हीच तिची आवड खरी. आणि अजून एक विसरू नका मंडळी, हा जो सगळा प्रवास बघताय हा जर तुम्हाला आवडला असेल त्याला नक्की लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.